हॅलो स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत इयत्ता 8वी NMMS परीक्षेचं पेपर क्रमांक 1 बौद्धिक क्षमता चाचणी. तर पहा, याच्यामधला आपला जो स्वाध्याय चालू आहे, स्वाध्याय क्रमांक 2.5 चालू आहे मित्रांनो. 2.5 हा स्वाध्याय आपण सुरू केला होता. या आकृतीच्या प्रश्नामधल्या ह्या अशा आकृतीचे प्रश्न आपण एकूण किती बघितल्या, 30 आकृत्या बघितलेल्या आहेत मित्रांनो. 30 आकृत्या बघितल्या. आज आपण 31 आकृतीपासून सुरू करणार आहोत. आकृती क्रमांक 30पर्यंत पहिल्याच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. जर कोणी बघितलं नसेल ते बघून घ्या. आज आपण एक प्रश्न क्रमांक 31 पासून सुरू करणार आहोत. तर आता बघा, 31व्या प्रश्नामध्ये हे अशा प्रकारची आकृती दिलेली आहे. तुम्हाला जर आकृत्या व्यवस्थित क्लिअर दिसत नसतील तर व्हिडिओला तुम्ही फुल स्क्रीन करून पहा, तुम्हाला आकृत्या क्लिअर दिसतील मित्रांनो. तुम्ही आडवं करून बघू शकता फुल स्क्रीन करून. आणि क्लिअर जरी अजून दिसत नसेल तर सेटिंगमधून HD quality करा, म्हणजे अजून क्लिअर दिसेल. तर आता पहा, 31व्या प्रश्नामध्ये विसंगत आकृती ओळखायची आहेत आपल्याला. या चारीपैकी वेगळी असणारी आकृती शोधायची आहे. तर याच्यामध्ये तुम्ही चांगलं ऑब्झर्वेशन केलात तर इथं बघा, ह्याच्यामध्ये इथं जे सर्कल आहेत गोल, इथं 2 आहेत, इथं 1 आहे, म्हणजे एकूण किती आहेत असे गोल किती आहेत, 3 आहेत. इथं किती आहेत, 3 आहेत. मग आता याच्यामध्ये बघितला तर इथं 1 आहे, इथं 1 आहे, म्हणजे इथं असे गोल किती आहेत सर्कल, 2 आहेत. आता इथं बघा, इथं एकूण सर्कल किती आहेत, 3 सर्कल आहेत, म्हणजे असे गोल जे आहेत ते किती आहेत, 3 आहेत. इथंही बघा, असे गोल किती आहेत, 3 आहेत. इथं बी असे सर्कल किती दिले त्यांनी, 3 दिलं. म्हणजे या चारीपैकी वेगळी आकृती कोणती असणार आहे बघा, सर्कल इथं 3, इथं 2, इथं सर्कल 3, इथं 3, म्हणजे इथं फक्त 2च सर्कल दिल्यामुळं ही आकृती ह्या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी असणार आहे मित्रांनो. कारण तिन्हीमध्ये सर्कल 3-3 वेळा आहे, याच्यामध्ये 2च वेळा सर्कल आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 येतो. तुम्ही याला वेगळ्या पद्धतीने सॉल्व करू शकता. आता ह्याच्यामध्येच बघा, हे अशा प्रकारचे हे जे अर्ध गोल असल्यासारखं आहेत, इथं 2 आहेत, इथंसुद्धा 2 आहेत, इथंसुद्धा 2 आहेत. मग याच्यामध्ये जर बघितलं 2मध्ये तर फक्त याच्यामध्येच 3 अर्ध सर्कल दिलेत. असं सुद्धा तुम्ही विचार करून काढू शकता उत्तर, तेच उत्तर येते ऑप्शन नंबर 2च. आता बघा प्रश्न क्रमांक 32वा. बघा 32वा प्रश्नामध्ये तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये हे असं लाईन गेली आणि इथं असा ॲरो आहे, तुम्हाला ॲरो दिसत असेल, असा ॲरो आहे इथं, इथं असा ॲरो आहे. हा ॲरो बघायचा आहे, हा ॲरो लक्ष द्यायचा आहे. या ॲरोच्या या साईडला इथं एक अशी आकृती तयार केली आहे ह्या कोपऱ्यामध्ये. बघा इथंसुद्धा हा ॲरो इथं आहे, तर इथं एक कोपरा सोडून टाकला, ह्या कोपऱ्याला ॲरो तयार केलं. बघा इथं ॲरो आहे असा इथं, आणि इथला कोपरा सोडला आणि इथं एक असा ॲरो आपला हा बाण तयार केलेला आहे. मग इथं बघा, इथं असा ॲरो आहे, तर असा ॲरो असल्यानंतर हा कोपरा सोडून टाकायचा आहे. बघा इथं सोडून टाकलं, इथं बी हा ॲरो झाला की हे कोपरा सोडलं, मग इथं बाण बनवलेलं आहे प्रत्येक वेळेस, पण त्यांनी इथंच बाण बनवून टाकलं. ह्याच्यामध्ये या ॲरोला लागूनच हा पुढचा जो बाण आहे सर्कलसारखा बनवून टाकलेला आहे. इथं बघा, इथं या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, दुसऱ्या पहिल्या ह्या दोन सारखंच चौथी सारखीच आहे. बघा ॲरो इथं आहे असा आणि हा कोपरा सोडून टाकला, इथं बाण बनवला. पण तिसऱ्या आकृतीमध्ये जर बघितला तर ॲरो इथंच आहे आणि इथं जे सोडून टाकायचं तर इथंच तो दुसरा एक बाण सर्कलसारखं बनवला, म्हणून ही आकृती ह्या तिन्हीपेक्षा वेगळी असणार आहे. ऑप्शन नंबर 3 ह्याचं उत्तर असणार आहे. तुम्हाला फक्त हा जो चिन्ह आहे याच्यामध्ये असा सर्कल करून हा याची जागा व्यवस्थित तुम्हाला बघायची आहे. याच्यामध्ये जागा सारखी आहे, याच्यामध्ये जागा सारखी आहे, याच्यामध्ये जागा सारखी आहे, पण याच्यामध्ये जागा त्यांनी चेंज करून टाकलं, इथं यायचा इथं बनवलेलं आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर असणार आहे. आता बघू आपण प्रश्न क्रमांक 33वा. आता प्रश्न क्रमांक 33वा जर तुम्ही बघितला तर याच्यामध्ये बघा, तर याच्यामध्ये तुम्ही इथं जे त्रिकोण आहेत याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये जे त्रिकोण आहेत याच्यामध्ये त्रिकोण किती बनत आहेत ते बघा, त्रिकोणकडे लक्ष द्या. तर याच्यामध्ये बघा ह्याच्यामध्ये त्रिकोण किती आहेत, एक दोन सॉरी एक आहे इथं, नंतर इथं एक आहे, म्हणजे इथं दोन त्रिकोण आहेत. हां, इकडला एक त्रिकोण, इकडला एक त्रिकोण. इथं बघा हा एक त्रिकोण खालचा आणि इकडला एक, इकडे बी दोन त्रिकोण, म्हणजे इथं दोन त्रिकोण आहेत, इथं दोन त्रिकोण आहेत. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत बघा, याच्यामध्ये त्रिकोण किती आहेत, हा एक त्रिकोण आहे, नंतर हा एक त्रिकोण आहे आणि मध्ये एक त्रिकोण आहे, म्हणजे इथं तीन त्रिकोण आहेत मित्रांनो. आणि याच्यामध्ये बघा हा छोटा एक त्रिकोण आहे आणि हा मोठा एक त्रिकोण आहे, म्हणजे इथं सुद्धा दोन त्रिकोण, इथं दोन त्रिकोण, इथं तीन त्रिकोण, इथं दोन त्रिकोण, इथं दोन त्रिकोण, म्हणजे याच्यात दोन, ह्याच्यात दोन, ह्याच्यात दोन, पण ह्याच्यामध्ये तीन त्रिकोण आलेत, म्हणून ऑप्शन नंबर 3 तुमचं उत्तर असणार आहे. ऑप्शन नंबर 3ला तुम्ही गोल करू शकता. आता बघा पुढं ही आकृती प्रश्न क्रमांक 34वा. प्रश्न क्रमांक 34वा खूप सोपा आहे, याला तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. एखादी आकृती वेगळी दिसत असेल तर तेच उत्तर तुमचं असणार आहे. तर आता बघा याच्यामध्ये हे जे फुलाच्या बाहेर जे आहेत असे जे फुलं आहेत, कांड्या जे आहेत असे असे कांडे आहेत ते एकमेकाच्या विरुद्ध आहेत. बघा इकडल्या साईडला बी एकमेकाच्या विरुद्ध आहेत, इकडल्या साईडला बी एकमेकाच्या विरुद्ध असे कांडे आहेत. मग याच्यामध्ये इथं एक कांडी आहे एकमेकाला, इथं एक आहे, इथे एक तीन फुलं आहेत एकमेकाच्या विरुद्ध, म्हणजे 1 2 3 तिघंजणं एकमेकाच्या विरुद्ध आहेत. तर दुसऱ्या आकृतीमध्ये बघा, दुसऱ्या आकृतीमध्ये तिघं होते एकमेकाच्या विरुद्ध, तर इथं फक्त दोघंच आहेत एकमेकाच्या विरुद्ध, म्हणजे याच्यामध्ये तिघापैकी कोणतं तर एक काय झालं, दूर दूर झालेले आहेत. आता इथं एकमेकाच्या विरुद्ध नाहीत, म्हणजे एक फूल त्यांनी उघडलेलं आहे. हे बाहेर बाहेरचं लक्ष द्यायचं आहे. बघा तिन्ही बी एकमेकाच्या विरुद्ध आहेत, एकमेकाच्या विरुद्ध बघत आहेत, इथं बी एकमेकाच्या विरुद्ध बघत आहेत, तीन एकमेकाला बघत आहेत विरुद्ध, पण इथं दोनच एकमेकाला बघत आहेत, एक मोकळं झालं मित्रांनो. आता पुढं बघा, पुढं आता तीन होते तर इथं एक मोकळं झाला, मग याच्यामध्ये फक्त एकच एकमेकाच्या विरुद्ध बघत आहे, दोन मोकळे झाले आता, म्हणजे बघा हे बी एकमेकाच्या विरुद्ध नाही, हे बी एकमेकाच्या नाही, म्हणजे इथं दोन मोकळे झाले. ह्याच्यामध्ये एक मोकळा झाला होता, ह्याच्यामध्ये दोन मोकळे झाले. मग पुढची आकृती कशी असली पाहिजे? हे बी एकमेकाच्या विरुद्ध न बघता मोकळे झाले पाहिजे. पण ही चौथी आकृती काय केली त्यांनी, दोन एकमेकाच्या विरुद्ध बघालेली दिलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये ही आकृती आपली विसंगत आहे, वेगळी आहे, म्हणून याचा ऑप्शन येते ऑप्शन नंबर 4 येतो मित्रांनो. ही आकृती यांच्यामध्ये मोडत नाही मित्रांनो. कळलं असेल तुम्हाला. फक्त हे जे चिन्ह आहेत या चिन्हाकडे बघायचं, इथं एकमेकाला विरुद्ध आहे, इथं एकमेकाला विरुद्ध आहे, इथं एकमेकाला, तिन्ही बी एकमेकाला विरुद्ध आहेत. इथं फक्त दोन एकमेकाला विरुद्ध आहेत, एक मोकळं झालं. इथं फक्त एकच आहे, म्हणजे इथं एक केलं, इथं दोन करून टाकलं. इथं तिन्ही बी करायचं होतं तर केलं नाही, अजून दोन ठेवलं तसंच, म्हणून हे चौथं तुमचं उत्तर असणार आहे. आता पुढं बघा प्रश्न क्रमांक 22वा, हा सुद्धा 2022ला विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक 35वा आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये खूप सोपा इझी प्रश्न दिलेला आहे तुम्हाला. आता हा जो बाण आहे ना, हा बाण कोणाच्या मागं जात आहे? या सर्कलच्या मागं जात आहे. बघा हा सर्कलच्या मागं आहे, हा सर्कलच्या मागं आहे. इथे बघा हा बाण हा सर्कलच्या मागं आहे. इथे बघा हा बाण ह्या सर्कलच्या मागं आहे, सर्कलच्या मागं आहे म्हणजे सर्कल पुढं आहे. इथं बी सर्कल पुढं आहे, इथं बी सर्कल पुढं आहे. पण इथं जर बघितलं तर हा बाण इकडं चालला आणि हा सर्कल इकडं चालला, म्हणजे यांची दिशाच बदलून टाकून दिली पहिल्या प्रश्नामध्ये. म्हणून हा जो पहिला आकृती आहे तुमची बरोबर असणार आहे. याच्यामध्ये हे या सर्कलच्या मागच चाललं, हा बाण या सर्कलच्या मागच चाललं, हा बाण या सर्कलच्या मागच चाललं. पण याच्यामध्ये बघितलं तर हा बाण इकडे चालला आणि हा आकृती इकडे चालली, म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध आहे. म्हणून ऑप्शन नंबर 1 तुमचं याचं उत्तर येतो मित्रांनो. तुम्हाला असं व्यवस्थित गोल करून टाकायचं आहे. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36वा. तर पहा प्रश्न क्रमांक 36वा काय दिला, तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. आता जर बघितलं तुम्ही प्रश्न क्रमांक 36वा, तर आता हे जे आहे असं, हे असं सर रेष आहे, इथे खाली एक अशी छोटी रेष आहे, इथं असं सर्कल आहे, याच्यावर असं आणि असं सिम्बॉल आहे. कळालं? इथं असं सिम्बॉल आहे, म्हणजे हा सिम्बॉल इकडल्या साईडला आहे, इकडल्या साईडला असं केलेलं आहे. मग नंतर पुढं जर बघितलं तर हीच आकृती तुम्ही थोडं असे सरळ केली, याला थोडं असं फिरवलं तरी हा सिम्बॉल असाच आहे. कसा आहे? असा करून इकडल्या साईडला आहे, इकडल्या साईडला. आणि इथं चौथ्यामध्ये बघा, चौथ्यामध्ये सुद्धा असं आहे, असं आहे, म्हणजे हा जो टोक आहे टोक इकडंच आहे. पण या तिसऱ्यामध्ये जर बघितलं तर हा टोक कुठे दिला बघा, हे असं दिलं आणि हा टोक इकडं द्यायला पाहिजे होतं इकडं, पण त्याने इकडं देऊन टाकलं टोक. हा टोक इथं चुकीचा दिला. बघा इकडंच आहे टोक, हा इकडंच, हा बी टोक इकडंच आहे, असा असा इकडंच आहे, हा बी टोक इकडंच आहे असा. या एका टोकाकडेच बघा छोट्या, पण हा टोक इकडं द्यायचा होता असा, हे असा करून असा इकडे द्यायचा होता, पण तो टोक काय केला, इकडे दिला इकडं, म्हणून हा चुकीचा टोक दिला, म्हणून पर्याय नंबर 3 तुमचं उत्तर बरोबर येणार. ह्या छोट्या टोकाला बघून तुम्हाला उत्तर काढायचं आहे याचं. इकडे हा टोक दिला, हा इकडेच आहे, हा इकडेच आहे, हा इकडेच आहे, हे फक्त इकडं हा टोक इकडं असा उलटा दिला, म्हणून पर्याय नंबर 3 तुमचं बरोबर आहे. आता बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37वा, हा सुद्धा 22मध्येच विचारलेला आहे. बघा किती प्रश्न विचारले 22मध्ये, 1 2 3 प्रश्न झाले आत्ताच्या आत्ताच आणि एकदम सोपे सोपे होते. आता बघा इथं या 3 आकृत्यामध्ये व्यवस्थित बघायचं आहे तुम्हाला, फुल व्हिडिओ स्क्रीन करून बघायचं आहे. आता हा जो इथं बाण दिसू लागला बारीक, हा बाण असा आहे, हा अशी सर्कल आहे, हा बाण असा आहे, म्हणजे हा बाण इकडे चालला, असं चालला, म्हणजे घड्याळाच्या दिशेने चालू आहे, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने चालू आहे. घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने कसं ओळखायचं ते तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी सगळं कन्सेप्ट शिकवलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. तुम्ही फक्त आता इथं बघा, हा जो बाण आहे बारीक, हा बाण हे असा चाललेला आहे, असा पुढं चाललेला आहे, असं चालला म्हणजे असं जाणार आहे हा असा. इथंसुद्धा असं जाऊन इथं आलेला आहे, म्हणजे त्याच दिशेने असं चाललेलं आहे. इथंसुद्धा तुम्ही बघितलं तर हा बाण असं चाललेला आहे, म्हणजे ह्याच दिशेने चाललेला आहे, या दिशेनेच चाललेला आहे बाण. मग आता जर बघितलं हा बाण असंच चालला तर मग असंच जायला पाहिजे, हा असंच फिरत असतो. पण इथं जर बघितला तर हा बाण असंच न जाता हा बाण असं उलटा चालला, उलटा, असं उलटा. बघा हे असा ॲरो आहे याच्यामध्ये, म्हणजे हे घड्याळाच्या दिशेने आहे, हा घड्याळाच्या दिशेने चालला असा, हा घड्याळाच्या दिशेने. पण हे जे बाण आहेत ते असे जाण्याच आहेत, हे असे जाण्याच आहेत, ते असे चालले घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. हे बघा हे बी घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, हे बघा हे बी घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, हे घड्याळाच्या दिशेने जात आहे, म्हणून ऑप्शन नंबर याचं 4 येते मित्रांनो. ह्या बारीक बाणाला बघून तुम्हाला उत्तर काढायचं आहे. तर पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38वा. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये सुद्धा ह्या 38व्या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला त्या सिम्बॉललाच बघायचं आहे, त्या सिम्बॉललाच बघायचं आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर हा बाण इकडे चाललेला आहे, हा बाण इकडे चाललेला आहे, म्हणजे असं फिरू लागला बाहेरचा बाण. मधला बाण कसं फिरायला, असं फिरत आहे, असं फिरत आहे मधला बाण, म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध फिरत आहेत. इथे बघा हा बाण असं फिरत आहे आणि हा मधला बाण असं फिरत आहे, म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध फिरत आहेत. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर हा बाण इकडे फिरत आहे आणि हा बाणसुद्धा इकडे फिरत आहे, असं फिरत आहे हा बाण असा, आणि हा बाण इकडेच फिरत आहे, एकमेकाच्या विरुद्धच आहेत. हे सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध फिरत आहेत. पण हे जर दोन बघितलं तर हा बाण इकडेच जात आहे आणि हा बाणसुद्धा इकडेच जात आहे. हा बाहेरचा बाणसुद्धा असंच जात आहे आणि हा मधला बाणसुद्धा असंच जात आहे, एकाच दिशेने जात आहेत. हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने जात आहेत. हे इकडे जात आहे तर हे इकडे जात आहे, हे इकडे जात आहे तर हे मधलं इकडे जात आहे, हे बाहेरचं इकडे जात आहे तर मधलं इकडे जात आहे. पण हे कसे आहेत, हे इकडल्या साईडला चाललं तर हा बी इकडेच चालला, म्हणजे एकाच दिशेने चाललं ह्या चौथ्यामध्ये. म्हणून ही चौथी आकृती तुमची विसंगत आकृती असणार आहे. आता बघा पुढचा प्रश्न. आता ABCDचा प्रश्न आला तर तुम्हाला तेच कोणतं बघायचं आहे याच्यामध्ये की ह्या दोघाला तुम्ही सिमेट्रिकल डायग्राम कोणती बनते किंवा कोणती बनत नाही तेच तुम्हाला शोधायचं आहे. तर याच्यामध्ये बघा हे तीन सिमेट्रिकल डायग्राम बनतात. म्हणजे समजा तुम्ही जर असं टी काढला, असे जर टी काढला तर ह्या टीला जर समजा तुम्ही असे मधून रेष ओढला टीला, बघा हे असं मधून रेष ओढला तर हे टी सिमेट्रिकल डायग्राम बनते. आपण पहिलं लहानपणी शिकलो, म्हणजे हे तिन्ही बनतात. यूला मधून रेष ओढलं तर एकमेकाला चिटकते, व्हीला मधून रेष ओढलं तरी एकमेकाला चिटकते. एचसुद्धा बघा, एच असा असतो, मग याच्यामधून जर रेष ओढलं तर हा सगळा भाग याच्यावर चिटकते, हे बी रेष याच्यावर चिटकते, हे बी सिमेट्रिकल बनते. मग त्याच्यानंतर हे पी बनत नाही. बघा पीला तुम्ही मधून रेष काढलं तर इकडं असं पी आहे पण इकडं रेषच आहे, हे सिमेट्रिकल डायग्रामच बनत नाही. त्याच्यानंतर क्यू पण बनत नाही, डब्लू बनते. बघा डब्लू बी बनते, याच्यामधून ओढलं तर हे एकमेकाला चिटकते. एक्ससुद्धा बनते, मधून ओढलं तर चिटकते एकमेकाला, इकडून ओढलं तरी चिटकते. वायसुद्धा बनते, पण हे बनत नाहीत, हे सिमेट्रिकल डायग्राम बनत नाही. म्हणून ऑप्शन नंबर ह्याचं 3 उत्तर आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये 39 प्रश्न होते डायग्रामचे, सर्व 39 प्रश्न आपण सॉल्व्ह केलेले आहेत. जर तुम्ही पहिलाचा व्हिडिओ कोणी बघितला नसाल तर तो पहिलाचा व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एकूण 30 प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले खूप कमी सबस्क्रायबर आहेत. मी कधीच सबस्क्राईब करा असं कधी म्हणत नाही, तरी तुम्हाला इथं म्हणत आहे मी, तुम्ही काय करा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा मित्रांनो. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया चॅप्टर नंबर 3 समसंबंध, हा आपण चॅप्टर पुढच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूया. स्वाध्याय असणार आहे आपला पुढचा 3.1 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. पुढच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कमेंट करायचे असतील, काही सूचना असतील, तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.